राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव जाहीर झाले असून भिवापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 4330 रुपयाचा सर्वोच्च भाव मिळतोय. गेल्या आठवड्यापासून सोयाबीनच्या दरात मोठी सुधारणा त्या ठिकाणी दिसून आलेली असून भिवापूरसोबतच त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, धुळे असेल, नागपूर असेल, पातूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळत होते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी बुलढाणा. आवक झाली बघा 80 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी भिवापूर. इथं सर्वात जास्त भाव मिळाला आहे. आवक झाली बघा 72 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3900 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4330 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी राहुरी अहिल्यानगर. आवक झाली बघा 4 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4300 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती माजलगाव बीड. आवक झाली बघा फक्त 32 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय इथं 4050 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4310 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे मालेगाव वाशिम. आवक झाली बघा 30 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी तुळजापूर. आवक झाली बघा 63 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4300 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा फक्त 3 क्विंटल, आवक फारच कमी आहे. कमीत कमी दर भेटतोय 4300 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पातूर. आवक झाली बघा फक्त 22 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी निफाड नाशिक. आवक झाली बघा 93 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला 4298 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कोपरगाव. आवक झाली बघा 66 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 2500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4298 रुपये प्रति क्विंटल.